Nhavi आणि Bhoot Marathi Gosht. एका गावात एक गरीब न्हावी राहत होता. तो ज्या गावात राहत होता तिथे त्याला पुरेसे पैसे मिळत नव्हते. एकदा त्याने खूप पैसे मिळवण्यासाठी दुसऱ्या गावात जाण्याचे ठरवले. दुसऱ्या गावात जाताना वाटेत त्याला खूप मोठे जंगल लागले. तो खूपच दमला होता, म्हणून त्याने एका झाडाखाली आराम करण्याचे ठरवले. पण त्याच झाडावर एक भूत बसले होते. त्या भूताने त्या न्हावीला बघताच ते खाली उतरले आणि जोरजोरात हसू लागले आणि न्हावीला म्हणाले, मी तुला आता खाणार. त्याला बघून न्हावी खूपच घाबरला. पण त्याने विचार केला की जर मी घाबरलो तर हे भूत मला खाऊन टाकेन. मग त्याला एक युक्ती सुचते. तो न घाबरता त्या भूताला म्हणतो, मी कोणत्याच भूताला घाबरत नाही, कारण मी भूतांना पकडणारा न्हावी आहे आणि आत्ताच मी एका भूताला पकडलं आहे आणि आता मी तुलाही पकडणार आहे. त्यावर ते भूत त्याला म्हणते, तू खोटं बोलतोयस, दाखव मला ते पकडलेलं भूत. मग तो न्हावी आपल्या जवळचा आरसा काढून त्या भूताच्या चेहऱ्यासमोर ठेवतो. स्वतःचेच प्रतिबिंब पाहून ते भूत घाबरते आणि त्याला असे वाटते की खरंच याने दुसऱ्या भूताला पकडले आहे. आणि मग ते भूत न्हावीला विनवणी करते की मला पकडू नकोस, मी तू जे बोलशील ते मी करेल. त्यावर तो न्हावी त्याला म्हणतो, ठीक आहे, मग मला एक पिशवी सोन्याच्या मोहरा घेऊन ये, तरच मी तुला पकडणार नाही. मग ते भूत न्हाव्याला एक पिशवी मोहरे आणून देते आणि तिथून तो न्हावी खूप खुश होऊन त्याच्या गावी सुखरूप परत जातो. मित्रांनो, यावरून आपण असे शिकलो की कोणत्याही संकटांना न घाबरता सामोरे गेले पाहिजे.
मित्रांनो, आपले चॅनेल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की सर्वांना शेअर करा. धन्यवाद.